मग मला इतकी आवडायला लागली की I am fan of तूप चपाती.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? खरं तर मला आज समजतच नव्हतं की मी व्हिडिओला सुरुवात कुठून करू, कारण ना गेल्या बऱ्याच वेळापासून पाणीच नाही आहे घरामध्ये, म्हणजे नळाला पाणी येत नाही आहे आणि ते कधी येईल हे पण माहीत नाही आहे आणि घरातली कामं पण तशीच पडली आहे. मग करायचं काय, मोबाईल पकडला आणि जरा वेळ स्क्रोलिंग चालू होती माझी. बऱ्याच वेळा असं होतं की इतका टाईम बिझी होऊन जातो ना की बऱ्याच वेळा मला हे रिअलाईज होतं की अरे मी आज असे कुठलेच व्हिडिओ नाही बघितले किंवा जो स्क्रीन टाईम आहे ना तो मला मिळालाच नाही. म्हटलं चला आज ऑप्शन आहे तर काहीतरी मस्त जे आहे निवांत बसून बघूया. पण काय होतं ना, जेव्हा आपल्याला रेग्युलर काम करायची सवय असते आणि आपल्या डोळ्यासमोर भरपूर कामं आहेत, मग ते आपल्याला करता येवो की नको येवो, पण आपलं असं चाललेलं असतं की अरे पाणी राहिलं असतं तर हे काम झालं असतं, ते काम झालं असतं, असं सगळं माझं चालू होतं. आणि शेवटी मी पाच एक मिनटं फक्त मोबाईल पकडला, म्हटलं चला जी काही सुकी कामं आहेत ती तर आपण आवरून घेऊ शकतो. म्हणून कालच्या दिवशी बरेच असे छोटे छोटे रुमाल जे होते, टॉवेल वगैरे, ते मी वॉश करून घेतले होते, त्यांना काढलेत. आणि म्हटलं बाल्कनीमध्ये पण थोडं काम असेल तर बघूयात. तसं मग बाल्कनीतलं काम करायचं म्हटलं की मग मातीचे हात भरतात आणि धुण्यासाठी परत पाणी लागतं. सो म्हटलं एवढं डीपमध्ये न जाता एक दोन काही कुंड्या होत्या माझ्या, त्या खराब झाल्या होत्या. जसं बघा हे तुमच्यासोबत अस्तरचं प्लांट मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, ज्याला पूर्ण असं पर्पल कलरचं, डार्क पर्पल कलरचं फ्लावर यायचं. तर त्याला एक दोन असे नवीन, म्हणजे जसं मी त्याला नर्सरीतून आणलं ना त्यानंतर त्याला एक दोन अशा नवीन कड्या होत्या, त्या उमलल्या फक्त. पण ते एकच फूल जे उमललेलं असतं ना ते पंधरा ते वीस दिवसापर्यंत चालतं. आणि मी जास्त कटिंग वगैरेची काहीच केलेली नव्हती, पण मला हा अनुभव आहे की ते जास्त दिवस सर्वाईव्ह करत नाही, म्हणजे जास्तीत जास्त अडीच ते तीन महिन्यापर्यंत टिकतं. आणि मला असं वाटतं की दोन महिन्यापूर्वी त्याला घेऊन आली होती आणि वीस रुपयाचं का पंचवीस रुपयाचं आणलं होतं फक्त. सो एवढा आनंद खूप झाला तेवढ्या पैशांमध्ये. अजून टिकवता येऊ शकतं, पण काय होतं ना की टाईम नसल्यामुळे मग जास्त झाडांकडे लक्ष दिलं जात नाही. आणि सीझनल प्लांट असेही फक्त सीझनपर्यंत असतात, त्यानंतर त्यांचा सीझन संपतो आणि मग ते खराब व्हायला लागतात. सो ते खराब झालं होतं. म्हटलं चला तिथे ती कुंडी जी आहे ती खाली करून घेऊया, म्हणजे येणाऱ्या वीकमध्ये आपल्याला एक दोन झाडं जे आहेत ते घरामध्ये ॲड करता येतील. सो असं सगळं पाहणं चाललं होतं. आणि नंतर मला लक्षात आलं की अरे हो, एक काम आहे जे आपण न हात ओले करता करून घेऊ शकतो. मला ड्रायफ्रूटचे लाडू बनवून घ्यायचे होते, बऱ्याच दिवसापासून माझं पेंडिंग आहे, म्हणजे आठ एक दिवसापासून माझी बरणी जी आहे ती ड्रायफ्रूटच्या लाडूची रिकामी झाली. आणि आता मी असं रेग्युलर नॉर्मल बदाम काजू जे आहे ते खाण्यापेक्षा, म्हणजे बऱ्याच वेळा आठवण असली तर मग मी रात्री बदाम पाण्यात भिजवत घालते, पण तरीही बऱ्याच वेळा आपल्याला आठवण नसतेच. तर चला आज म्हटलं लाडू बनवून घेऊया. आणि हे जे तुम्ही कपाट बघताय माझं, मी मागच्या वेळेस डीमार्टमधून बरीच शॉपिंग केली होती ग्रोसरीची आणि टाईम नसल्यामुळे मी फक्त त्यामध्ये ठेवून दिलं होतं. आणि मला माहिती आहे आता हे लाडूचं मी पसारा सगळा काढते तर यामध्येच मला एक दीड तास जो आहे तो लागून जाईल आणि तोवर पाणी येईल, मग सगळे पाण्यातले कामं होतील, त्यामुळे हे कपाट काय रचून होणार नाही.
पण काही दोन चार वस्तू मला इथून पाहिजे होत्या, तर त्याच मी सगळ्या शोधून घेते. कारण काय होतं, आपण व्यवस्थित रचून ठेवलेलं असलं ना की एकाच जागेवर आपल्याला सगळ्या वस्तू सापडून जातात. पण जेव्हा आपण आणलं आणि कुठेतरी ठेवलं ना, मग असं होतं की नव्या वस्तू यूज यूज होऊन जातात, पण जुन्या तशाच राहून जातात. त्यामुळे मी पूर्णच बारीक सारीक चेक करून घेतलं, कारण सीडचे पॅकेट्स मी आधी पण घेऊन आली होती आणि त्यामुळे त्यावरच्या डेटवरून जे जुनं होतं ना, मी ते सगळं जे आहे ते यूज करायला काढून घेतलं. तर मी इथे बघा, मी खरंच सांगते, मला आतापर्यंत समजलं नाही की याच्यासाठी काय प्रपोर्शन घ्यायचं. लास्ट टाईम जेव्हा मी खजूर ह्या लाडू बनवण्यासाठी यूज केली होती ना, मला जास्त खजूर यूज करावी लागली होती, कारण ती थोडी अशी सुकी होती. काळी खजूर यासाठी यूज केली जाते. पण आता जी खजूर आणली ना मी, तर ती एवढी अशी गचगचीत आहे ना की म्हणजे मी अजून कमी क्वांटिटीमध्ये जेवढी मी आता घेईल ना, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणार, त्यापेक्षा कमी जरी घेतली ना तरी पण चालून जाईल. एवढी ती अशी छान म्हणजे थोडी अशी ओलसर जास्त होती. सो त्याचं काही प्रपोर्शन नाही आहे. जशी खजूर मिळाली, आपण एक दोन वेळा केलं की आपल्याला एक्सपिरियन्स येऊन जातो. आणि राहिलं सगळे ड्रायफ्रूट्स आणि सीडची गोष्ट, जी कुठली अवेलेबल असतात ती सगळी यूज करायची. जसं माझ्याकडे आता अक्रूड अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी ते घेतलेच नाही. बाकी ज्या काही सीड्स आहेत त्या मी सगळ्या घेतलेल्या आहेत आणि जे द दोन चार ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे घेतले. आता मी इथे निवडायला बसलेली आहे पिस्ता. म्हटलं तिथेच उभं राहून किचनमध्ये निवडण्यापेक्षा चला मस्त बाल्कनीत बसूया, वातावरण पण छान होतं, त्यामुळे इथे येऊन बसली. आणि निवडता निवडता मला रिअलाईज झालं की हे सोपं काम आहे, हे मी इथे माझा टाईम वेस्ट न घालवता मी कुणाला तरी देते. हे काम झालं तर ठीक आहे, नाही तर मग करून घेऊ आपण. आणि म्हणून मी पियाच्या पप्पांना इथे द्यायला आली की बघा तुम्हाला टाईम असेल ना येणाऱ्या पाच दहा मिनिटामध्ये जरा हे जे पिस्ता आहे ते मला निवडून द्याल तर बरं होईल. आणि त्यांनी ऐकलं माझं लगेच की ठीक आहे चल मी तुला निवडून देतो. म्हटलं तोवर मला सीड्स पण हे म्हणजे आपलं ज्या डेट्स होत्या त्या आपण निवडून घ्यायच्या होत्या, मग मी त्याही इथेच आणल्या. म्हटलं गप्पा मारता मारता मस्त आपले डेट्स पण निवडून होतील, पिस्ता पण निवडून होईल. आणि काय होतं की रेडी जर असलं ना तर पुढच्या वेळेस पण आपल्याला प्रॉब्लेम नसतो, आपण लगेच त्याला यूज करून घेतो. पण मला माहिती होतं ते एवढ्या क्वांटिटीमध्ये तर मला निवडून देणार नाही, पण माझं लाडूपुरतं जरी काम झालं तरी पण खूप आहे. आणि मी एकटीच करत बसली असती बाल्कनीमध्ये, त्यापेक्षा बरं झालं की एक सोबत माझे दोन कामं होत आहे आणि गप्पाही होऊन जात आहे. त्यामुळे मस्त गप्पा मारता मारता इथे जे आहे ते पिस्ता आणि डेट्स पण जे आहे ते निवडून होत आहे. मला तरी एवढा एक्सपिरियन्स आता आला आहे की लोकं काम करण्यासाठी म्हणजे हेल्प करण्यासाठी तयार असतात, पण बऱ्याच वेळा असं असतं की ते सांगितल्याशिवाय करत नाही, स्वतःहून करत नाही. आणि मलाही आता एक्सपिरियन्स आला आहे की आपण जायचं, काम सांगायचं, मग हेल्प मिळते आपल्याला, मग ठीक आहे ना, सांगण्यात कुठे काय जातं आहे. मग आपण उगाच स्वतःला कोसत बसतो की सगळं काम मलाच करावं लागतं आणि इतकुशी पण हेल्प करत नाही, सोपी सोपी कामं पण जे आहे त्यामध्ये मदत करत नाही, रिकामे असतात, बसून असतात पण करत नाही. मला हे मी टोमणे देऊन खूप स्टार्टिंगला झालं आहे माझं, पण आता हे एक्सपिरियन्स आला आहे मला की असं बोलून काही उपयोग होत नाही, त्यापेक्षा जायचं आणि द्यायचं, घ्या मला एवढं एक काम आहे ते मला करून द्या आणि मिळते, मग तेवढी मदत आपल्याला मिळून जाते. उगाच ते आहे जे टॉन्टिंग करणं, त्यामध्ये आपलीच एनर्जी जी आहे ती वेस्ट होते, त्यापेक्षा प्रेमाने जाऊन आपण काम जे आहे ते काढून घेऊ शकतो आपलं.
काम पण होऊन जातं आणि त-, जो डोकं असतं ते पण तापत नाही जास्त बडबड करून. सो चला तेवढं झालं होतं माझं. आणि आता इथे तुम्ही जे काही मी कढईमध्ये टाकते, अ, तेवढेच माझ्याकडे ड्रायफ्रूट जे होते ते अवेलेबल होते, जसे की काजू, बदाम, पिस्ता. सीड्समध्ये तीन प्रकारच्या सीड्स होत्या, त्यामध्ये पण ज्या आपल्या, अ, टरबूजच्या बिया असतात ना, अ, तर त्या थोड्या कमी होत्या माझ्याकडे, अ, त्या पण चांगल्या असतात हेल्थसाठी. याच्यामध्ये तुम्ही चिया सीड्स घालू शकतात अजून, त्यानंतर आपली जी जवस असते तुम्ही ती पण घालू शकतात. पण काय होतं ना, मी जास्त करून माझं असा प्रेफर म्हणजे याच्यासाठी मी हे बनवत असते की पियाला जे आहे ते टिफिनमध्ये मला एक देता येतो किंवा सुट्टीच्या दिवशी सकाळी सकाळी तिला एक देता येतो. आणि ती ज्या गोष्टी जास्त प्रेफ खाणं म्हणजे प्रेफर करते ना, तर मी तेच टाकते. मी एक दोन वेळा चिया सीड आणि जवस पण घातली होती यामध्ये, पण ती म्हणायची की नाही मम्मा खूप कचकच लागतंय आणि असं म्हणून म्हटलं नको मग आता तिला आवडत नाही ना, एवढं सगळं खाल्लं तरी पण खूप आहे, अजून एक्स्ट्राची भर करायची आपल्याला काही गरज नाही. मोठी झाली अजून आपल्याबरोबर चॉईसेस जे असतात ते बदलत जातात, आपल्याला हेल्थबद्दल आपण जास्त कॉन्शियस व्हायला लागतो आणि मग आपण चवकडे दुर्लक्ष करून त्या गोष्टीही खायला लागतो. त्यामुळे ती एवढं खाते तरीही खूप आहे. आणि इतक्या इझिली आणि पटपट माझे हे लाडू बांधून झाले ना, कारण काय झालं होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं की माझी जी डेट्स होत्या ना तर त्या खूप छान ओलसर होत्या, त्यामुळे असं पावडरी फॉर्ममध्ये झालं नाही, ते खूप कमी क्वांटिटीमध्ये घेऊनसुद्धा छान लाडू जे होते ते बांधले गेले. आणि यामध्ये ना तुम्ही दरदरीत असं मिक्सरमध्ये काढूनसुद्धा याला बनवून घेऊ शकतात, पण पिया खात असते, लवकर चावून पोटात जातं, चांगलं बारीक पण चावलं जातं, म्हणून मी ट्राय करते की थोडं पावडर फॉर्ममध्येच जे आहे ते याला काढून घ्यायचं. यापूर्वीही तुम्हाला बऱ्याच वेळा जे आहेत हे लाडूची रेसिपी म्हणा किंवा मी बनवते असं सांगितलंय, मला माहीत नाही तुमच्यापैकी किती लोकं हे मनावर घेऊन बनवायला सुरुवात केली आहे, पण हेल्दी आहे, एक छोटासा घास भरपूर काही आपल्याला देऊन जाऊ शकतो, त्यामुळे नक्कीच विचार करा, ओव्हरऑल हेल्थसाठी, स्किनसाठी, हेअरसाठी चांगलं आहे. सो चला लाडू इथे बनवून झाले होते माझे. पाणी तर काही अजून आलं नव्हतं, म्हटलं चला स्वयंपाकाला सुरुवात करते, ॲटलिस्ट जे स्वयंपाकाचं काम आहे, भाजी का म्हणेना ती तरी माझी बनवून तयार होऊन जाईल आणि मग बाकीचे कामं जे आहेत ते आपली होतच राहतील. तसं मी आज भेंडीची भाजी बनवते जेवणासाठी आणि नॉर्मल भेंडीची भाजी असली की मग कढी आमच्या घरी होतेच, कारण मला फक्त भेंडीची भाजी चालत नाही, अ, ही नेहमीची रुटीन झाली आहे. तर आता मी इथे पटपट जे आहे ते पूर्ण, अ, जे आहे स्वयंपाक करते, त्यानंतर भांडी कुंडी सगळी आवरून घेते आणि मगच जे आहे ते आपण भेटूयात.
भेंडी का?
काय झालं?
आ, भेंडी का?
भेंडी का उरू दिली असं?
का?
मला वाटलं होतं तू असंच मला एक्सप्रेशन देणार. अगं पण तुला मी भेंडी देणार. अगं अगं मी काय म्हणते, मी ऐक तर, मी तुला भेंडी नाहीच देणार बेटा खायला, ती रात्रीसाठी.
नाही. मग
मला माहिती तुला भेंडी आवडत नाही आणि म्हणून मी तुला भेंडी देणार नाही. माझ्याकडे बघ, तुला आज काहीतरी दुसरं चटपटीत देईल मी, जे तुला आवडत.
लॉली.
लॉलीपॉप, त्याच्याने पोट भरेल तुझं.
हा हा.
सकाळी काय नेलं होतं टिफिनमध्ये?
सकाळी मी न्यूट्रेला ब्रेड.
शॉर्ट ब्रेकमध्ये आणि लॉंग ब्रेकमध्ये
लॉंग ब्रेक मध्ये शेवभाजी, वेफी, चपाती.
आणि आणि हां, चपाती खाल्ली ना एक चपाती.
आ
हां, मग आता ऐक माझं, भेंडीची भाजी पडली आहे जी तुला नाही खायची आहे. मग तुझ्याकडे ऑप्शन हे काय असे एक्सप्रेशन? आता तुझ्याकडे ऑप्शन आहे की तू चपातीसोबत काहीतरी छान खाऊ शकते. तुला एकदा साखर साखर आणि इकडे सरक, इकडे सरक.
चप ऐक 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 ऐक, मी पहिले चपाती तूप साखर ते मिळवून खातो ना ते, मग त्याच्यानंतर लाली.
हां हां, ओके ओके, चालेल चालेल. Good girl. तू चपाती खाल्ली तरी खूप झालं, हे की नाही? आता ह्या वेळेस भेंडी नाही खाल्ली पण पुढच्या वेळेला खावी लागेल. हा हो, खाशील ना?
हा
Good girl, good girl आहे माझी, गुड गर्ल.
Google आ गुगल, मी गुगल गाईन.
चला आता पटापट मस्त खाऊन कुठे जायचं आहे आपल्याला? खाऊन कुठे जायचं आहे आपल्याला?
ट्युशनला नाही जायचं.
हां, <laughs> जायचं जायचं जाते पिया, ऐकते पिया.
<laughs> नाही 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 जात, नाही ऐकत.
चला पटापट मस्त तू.
मला पहिले तूप चपाती बिलकुल नाही आवडायची, पण नंतर मी एक माझ्या एक फ्रेंडला बघितलं, मग मला इतकी आवडायला लागली की I am fan of तूप चपाती.
ओके, you are fan of तूप चपाती.
हम्म.
ओके, मी पण खाल्ली तशी लहानपणी तूप चपाती. पण कसं आहे आता, आताचे बच्चो कसे आहेत ना, थोडे मॉडर्न आहेत. मग त्या मॉडर्न बच्चोंना आमच्यासारखं तूप चपाती, लोणचं चपाती, परत तिखट चपाती चालते की नाही माहीत नसतं ना. मग ते जातात, ते दुसऱ्यांना खाताना बघतात, ठीक आहे, आणि मग त्यांना आवडतं.
हम्म. आणि मग खाता.
मम्माने सांगितलेलं थोडी आवडतं त्यांना. मग मला इग्नोर करतात ते, अजून वरून अशी ॲक्टिंगसुद्धा करतात. बच्चो, I am fan of, काय म्हणली तू? I am fan of तूप चपाती.
हम्म.
ओ छोट, जरा छोटं छोटं बाईट घे ना बेटा.
का?
छोटा घे ना तू, केवढा मोठा घेते, तुझ्या माउथपेक्षा मोठा आहे तो. छोटा छोटा घे, म्हणजे तुझ्याने चावून चावून खाल्लं जाईल छान, हे की नाही?
अम, अम, अम.
ओके ओके, चला खा पटापट. पियाला मी देऊन आली होती तूप चपाती खायला आणि मला माहिती ती टी व्ही बघता बघता मोठा घास छोटा घास करत करत टाइमपास करत खाणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं तरी ती निवांत शांत बसेल आणि तोवर जो वेळ आहे म्हटलं त्याला युटिलाइज करून घेऊया. बऱ्याच दिवसापासून विचार करत होते की किचनमध्ये बघा कितीही क्लिनिंग करा तुम्ही, खराब होतच असतं. तुम्ही डेली जरी क्लिनिंग एक एक गोष्टीची काढत असले ना, ज्या दिवशी तुमचं शेवटचं काम पूर्ण झालेलं असेल ना, त्याच्या पुढच्या दिवशी तुमच्याकडे त्याचं जे पहिलं काम केलेलं असेल ते तसंच्या तसं खराब होऊन तयार झालेलं असतं. आणि एवढं रेग्युलर बेसिसवर क्लिनिंग करणं आपल्याला शक्यही नसतं. बऱ्याच वेळा आपल्याला वेगवेगळे कामं असतात. त्यामुळे मी आज असा विचार केला की एवढी एक शेल्फ आहे ना, हिला फक्त क्लीन करून घेऊया, कारण ही गॅसच्या खाली आहे. त्यामुळे जे पण आपण तडका वगैरे देतो ती सगळी वाफ बऱ्यापैकी तिथे जाऊन बसलेली असते. आणि जर लवकरात लवकर क्लीन नाही केलं अशा वस्तूंना तरी, तर मग काय होतं ना की तिथे जो चिकटपणा असतो ना खूप जास्त वाढायला लागतो आणि मग तो नॉर्मल आपण क्लीन करून निघत नाही, मग तिथे घसावं लागेल, काय करावं लागेल आणि मग फर्निचर पण खराब होतं. त्यामुळे म्हटलं चला दहा पंधरा मिनटं लागतील, एवढी एक शेल्फ फक्त आज क्लीन करून घेऊया, उद्या काहीतरी दुसरं करूया. तर तिथे मी ना नॉर्मल जो प्लास्टिकचा कागद असते ना तो टाकते एवढ्या एक शेल्फवर, याच्यासाठी कारण की मी कितीही छान तिथे म्हणजे मॅट वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला किंवा जे लायनर वगैरे असतात ते टाकलं ना तरीही त्याला क्लीन मला करावं लागणार आहे आणि पूर्ण घसून काढावं लागणार आहे. त्यापेक्षा प्लास्टिकचा ट्रान्सपरंट असा क प्लास्टिकची पिशवी जी आहे ती त्या शेपमध्ये कट करून घेते आणि त्याच्यावर ठेवते, जेणेकरून पुढच्या वेळेला न क्लीन करता मी तिला डायरेक्ट टाकून घेऊ शकते. हे सिम्पल असं मी याच्यावरचं सोल्युशन काढून घेतलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला त्याला क्लीन करून जे आहे पुन्हा त्याला पुसा आणि मग त्याला तिथे जे आहे ते टाका, तेवढं काम पण आपलं वाचतं आणि प्रत्येक वेळेला पेपर तर इझिली आपल्याला अवेलेबल होऊन जातो. सो जाड अशी प्लास्टिकची पिशवी होती, तिला मी इथे कट करून घेतली, तेवढं आधी क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर ते जे आहे ॲज अ लायनर म्हणून त्याला यूज केलं. आणि ह्या बरण्या वगैरे फक्त झाकण तेवढं क्लीन करायचं आहे मला, म्हटलं एखाद दिवशी बघूयात, पण एवढं माझं दहा पंधरा मिनिटात काम करून झालं होतं. काही तर लाडू बनवून झाले होते, पण जे काही एक्स्ट्राचं उरलं होतं ना तर ते मी असंच त्यांना चिमटे वगैरे लावून जे होतं ना ते ठेवलेलं होतं आणि म्हटलं वेळ मिळाला तेवढा तेव्हा हे काम करेल. तर ह्या थोड्या सीड्स उरल्या होत्या, आता म्हटलं यांना असंच जे आहे ते पॅक करून ठेवण्यापेक्षा ही एक काचेची बरणी महत्त्वाची माझी रिकामी होती, ती रिकामी राहिली नसती तर तसंच्या तसं ठेवावं लागलं असतं, पण ती रिकामी झाली होती. म्हटलं यामध्ये सगळं मिक्स करून छान ठेवते. काही पिस्ता पण एक्स्ट्राचे निवडून झालेले होते ते पण म्हटलं यामध्ये ठेवते. तसे सगळेच निवडून ठेवायचे होते, पण दिवस एवढा पटपट निघून जातो ना की आपल्याला तेवढं याच्यासाठी टाईमच मिळत नाही आणि ते काम पुन्हा दुसऱ्या दिवसासाठी ढकललं जातं. चला असो, काचेच्या बरणीमध्ये हे खूप छान वाटत होतं दिसायला. बरण्यांची लिंक हवी असेल ना तर मी टॅग करते प्रोडक्ट आणि नाहीतर मग डिस्क्रिप्शनमध्ये देईल, पण थोड्या कॉस्टलीच आहेत त्या, त्यामुळे तुम्ही मीशोवरून घ्या किंवा मग फ्लिपकार्टवरून सेम जे आहे त्या रेटमध्ये मिळतात. आणि त्यानंतर ना एक अजून काम करून घ्यायचं होतं की म्हणजे हे असे ओवांची पुडी आहे जी मी माझ्या मम्मी त्यांच्याकडून आणलेली होती. म्हणजे बऱ्याच हे असं पूर्ण पॅकेटच जे होतं ना त्यांनी दिलेलं होतं. आता ते नवीन नवीन होतं तेव्हा बऱ्याच खाल्ल्या गेल्या, अजून सहा सात अशा पुड्या ज्या आहेत त्या आमच्याकडे पडल्या आहे, म्हणजे आपण त्याला मुखवास म्हणतो ना त्या टाईपमध्ये आहे हे. तर आता गोष्ट अशी होते की तिला क कुठली पण म्हणजे ओपन केली ना की त्यामध्ये सगळं असं म्हणजे ते थोडं नरम झालेलं आहे, तर खायला इच्छा होत नाही. छान कुरकुरीत असलं की मग ती गोष्ट खायला आपल्याला आवडते. आता म्हटलं हे असंच सगळं टाकून देण्यापेक्षा एक दोन पुड्या ओपन केल्या मागे आणि मग दोन चार घास खायची आणि मग ती तशीच पडायची आणि असंच दोन वेळा मागे त्या जरा म्हणजे खराब झाल्या मग ओपन केल्यामुळे मग त्यांना टाकून दिलं. आता म्हटलं यांना एक काम करते, यांना छान एक एक दोन दोन करून प्रत्येक वेळा घ्यायचं, त्यांना छान निवडून घ्यायचं त्यांना आणि त्यांना जे आहे ते गरम करून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये थोडा क्रिस्पीपणा जो आहे तो ॲड होईल. फेकून देण्यापेक्षा नेहमी आपण ट्राय करतो की ती गोष्ट आपण कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तिचा आपण यूज करून घेऊ शकतो आणि नाहीच मग ते सक्सेसफुल झालं मग शेवटचा ऑप्शन असतो फेकणं, पण तो शेवटचा ऑप्शन असतो फेकायचं. बाकी आपण सगळे उपाय जे असतो ते नेहमी ट्राय करतो, कारण ती वस्तू छोटी असो किंवा मोठी असो, तिला ती म्हणजे खूप कमी पैशाची असली तरीही आपण आपले एफर्ट्स लावायला काही कमतरता करत नाही. आणि माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. मी फक्त त्यांना थोडंसं गरम करून घेतलं आणि त्यामध्ये छान मस्त क्रिस्पीपणा जो होता ना तो ॲड होऊन गेला आणि म्हटलं चला आता जेवणानंतर म्हणा किंवा चहानंतर घ्यायचं आहे तर मग खाता येतं आपल्याला छान. मला ह्या छोट्या छोट्या बरण्या इतक्या आवडतात ना, म्हणजे कमी प्राईसमध्ये एवढी दणकट क्वालिटी पण आहे त्यांची आणि आपण मल्टिपल जे आहे ना त्याचा यूज करून घेऊ शकतो. जसं मी आता यामध्ये हा मुखवास भरून ठेवला आहे. मसाले जे आहेत आपण बरेच आपल्याकडे वेगवेगळे मसाले असतात आणि ते आपण याच्यामध्ये जे आहे ते भरून घेऊ शकतो. मग ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं असेल, एखाद्या ट्रॉलीमध्ये असेल किंवा सजवण्यासाठी एखाद्या शेल्फवर तुम्हाला ठेवायचं आहे तरी खूप छान दिसतं आणि म्हणजे खूप दणकट असल्यामुळे मला खूप जास्त आवडली ती बऱ्यापैकी. सो मी प्रोडक्ट जे आहे ते तुम्हाला टॅग करून देते, हवं असेल तर तुम्हीही जे आहे ते घेऊ शकतात. आता म्हटलं चला बऱ्यापैकी चहाची वेळ झाली आपली, मस्त चहा बनवूया. आणि संध्याकाळची चहा मोस्ट ऑफ मी एकटीच घेत असते बऱ्यापैकी. पियाच्या पप्पांनी जे आहे ते ग्रीन टी घेणं स्टार्ट केलं आहे. सो ते ग्रीन टी घेतात आणि म्हणजे असं नाही की ग्रीन टीच घेतात, ते म्हणतात की नको आज मला काहीच नको आहे, की मला संध्याकाळची जी चहा आहे ती पूर्णपणे बंद करायची आहे. कधीतरी मी फोर्स केला तर मग माझ्यासाठी त्यांना जी आहे ती नॉर्मल चहा घ्यावी लागते. कारण काय होतं ना की कंटिन्युअस जेव्हा एक दोन वेळा आपली चहा एकट्याची चांगली बनत नाही ना, तेव्हा पुढच्या दिवशी आपण वैतागलेलो असतो आणि आपण म्हणतो की नाही माझी एकटीची चहा काही चांगली बनत नाही, सो कंपनी देण्यासाठी तुम्हाला घ्यावीच लागेल. सो मग तसं मी फोर्स केला तर मग ते घेतात, नाहीतर मग असं ग्रीन टी पण खूप असं म्हणजे घेतात असंच नाही, वाटलं तर मग घ्यायचं. तर त्यांना मी आधी ग्रीन टी देत असते आणि मग त्याच पातेलीमध्ये नंतर माझी चहा बनवायची. मस्त बाल्कनीत उभं राहून त्याला एन्जॉय करायची. बारीक बारीक अगदी पाऊस चालला आहे, व्हिडिओमध्ये तो दिसणार नाही पण खूप बारीक बारीक पाऊस चालला आहे आणि सध्या असा छान बारीक बारीक पाऊस जो आहे तो कधीही पडतो. छान वाटतं असं चहा आणि पाऊस चाललेला असला बाहेर तर. तर चला मग आता भरपूर अशा छोट्या मोठ्या कामांसोबत आणि ह्या चहासोबत माझा मी व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.